तर आज सकाळपासून ब्लॉगही बनवला नाही, कारण खूप पाऊस होता त्यामुळे. रोज 5:30ला लाईव्ह घेते, पण आज खूप उशीर झालाय. कोण आता लाईव्हला आहे का? बाळा, शांत बस. आज हिंदू कोड बिल विषयी बोलणार आहे. सकाळपासून ब्लॉग पण नाही. खूप म्हणजे जय भीम. कोण आहे का लाईव्ह? आज चुकीचं टायमिंग झालं म्हणून एक पण नाही का? आज महत्वाचा, खूप महत्वाचा दिवस आहे, त्याविषयी बोलणार आहे. पण आज एकही कोण मला आज लाईव्ह दिसत नाही. कोण लाईव्हला आहे का? बापरे, आता कोण लाईव्हला आलं? एकच आहे.
नको ना सोडू.
आज चुकीच्या टायमिंगला लाईव्ह घेते म्हणून कोणी नाही का? जय भीम. हा, जय भीम. मी स्वतःच बघते की लाईव्ह बंद झालंय का म्हणून, का आता काही नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे का? सकाळपासून पाऊस आहे, त्यामुळे मी ब्लॉग पण बनवला नाही. तर आज 27 सप्टेंबर, कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिलता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. कुणाकुणाला माहिती आहे आणि कशाविषयी दिला?
अजून कोणी आहे का? ताई, मी रोज तुमच्या लाईव्हला येते. Thank you. आज रोज 5:30ला लाईव्ह घेते, आलते मी तयारी करून, पण नेटवर्कमुळे मी लाईव्हला नाही येऊ शकले. हिंदू कोड बिल हो, कारण आज आपल्यातल्या लोकांचे खूप सारे स्टेटस भेटले. कोणाकोणाच्या स्टेटसला होतं, कोणाकोणाच्या नव्हतं, कारण कोणत्या कोणत्या लोकांना ही माहिती नाही की आज काय आहे. त्यासाठी आज स्पेशल दिवस होता, म्हणलं सकाळपासून बोलाव, तर आता टायमिंग भेटलं. तुमच्याकडे आहे का पाऊस ताई? हां बोला. कारण आज सकाळपासून कल्याणला खूप पाऊस आहे. तिकडे जा.
करायचे.
मला फारशी माहिती माहिती नाही. हो, तेच माहिती नाही तरी पण, कारण मला पण एवढी आधी माहिती नव्हती. कधी कधी बाबासाहेबांची पुस्तकं वाचते, प्लस म्हणजे आपलं चैत्यभूमीला गेलं ना, एक कॅलेंडर घेऊन यायचं. आता जय भीम माझ्याकडं जय भीम निर्णय आहे, त्यामध्ये प्रत्येक दिवसाची बाबासाहेबांनी कोणत्या दिवशी काय काम केलं, आज काय केलं, पूर्ण माहिती आहे. कधी आता इथून गेलं ना घेऊन या, म्हणजे रोजच्या दिवसाची, वर्षातला एक असा कोणता दिवस नाही की बाबासाहेबांनी काम नाही केलं. कारण अजून मुख्यमंत्री असतात, कोण पदासाठी कोणाला विश्वासघात करू शकतं सांगू शकत नाही, पण महिलांसाठी मंत्री पण मला पण तुमच्यासारखी माहिती पाहिजे. हो, भेटते. तर महिलांसाठी, महिलांच्या संरक्षणासाठी किंवा कायदे जे त्यांचं हक्क आहे त्यासाठी राजीनामा देणारे हे बाबासाहेब जगातले पहिले व्यक्ती असतील. कारण आजकाल 1000 2000ला मत विकणारे एवढ्या मोठ्या मंत्री पदाचा राजीनामा देतील का? 2च मिनिटं. आले आले.
ताई, मला तुमच्यासारखं कमेंट्स नाही बोलायचं. नाही बोलायचं. माझे पण पहिले जरा जे लाईव्ह घेतले तो व्हिडिओ बघा एकदा. म्हणजे आता जरा 4-5 लाईव्ह झाले, त्यामुळं मग बोलू शकते. फक्त आपण जर समजा व्हिडिओ असो किंवा कोणतंही क्षेत्र असो, समोरच्याला जशाच तसं उत्तर दिलं ना, समोरचं हिंमत नाही करत. बाळा, शांत बस. कारण जर तुम्हाला एखादी घाण कमेंट आली, तुम्ही गप्प बसाल, जाऊ दे ह्याला काय रिप्लाय देऊ, तर तो डबल करणार, एखादी दिली दुसरा करणार. त्यामुळे कोणाचं कधी ऐकून नाही घ्यायचं. आपण स्वतः बरोबर आहे ना. अजून काय कोणाचे प्रश्न? कारण आता त्यांची सुट्टी झाली, ते आलेत. ताई, घाण कमेंट नाही आली नाही का? नाही, जरी आली तर बोलते. कधी कधी काय असतं, आपण जरी बाबासाहेबांचे व्हिडिओ बनवले तरी काय लोकांना आवडत नाही, लगे काय ना काय टाकणार कमेंटमध्ये. कोणाकोणाची मानसिकता नाही सांगू शकत. यूट्यूबवर आहे का तुम्ही? यूट्यूबवर जर असेल ना, मला शॉर्ट व्हिडिओ लाईक कमेंट करा तिथं. मी हो आहे माझं. चालेल, तर असेल तर शॉर्ट व्हिडिओला तिथं एक कमेंट करा, जय भीमताई किंवा काहीही जे काय असेल ते चॅनल बघेल. कारण कालही मी सांगत होते की एका भाऊची कमेंट आली ती, ताई ज्यांचं म्हणजे यूट्यूबवर अकाउंट आहे त्यासाठी बोलणार होते, पण ते आले नाहीत. नंतर रात्री त्यांचा कमेंट आली की ताई मी आले नाही, सॉरी, आज येईल. आज पण मी टायमावर लाईव्ह नाही घेतलं, सॉरी. रोज 5:30 असतं ते टायमिंग बरं असतं. अजून काय?
का व्हिडिओ विषय काय माहिती पाहिजे का? तयारी करून बरोबर 5:30ला बसले होते, पण इथं नेटवर्क पण नाही, पाऊस पण चालू, लाईट पण नाही, त्यामुळे आता लाईव्ह चालू आहे. ताई, किती दिवस झाले युट्यूब चॅनल आहे तुमचा? हा ताई, येत नाहीत व्हिडिओला. कंटिन्यू रोज व्हिडिओ टाकता? कारण कधी कधी काय प्रॉब्लेम होतो की आज व्हिडिओ टाकला, एक दिवस गॅप, नंतर दुसऱ्या दिवशी टाकला, एक दिवस व्हिडिओ टाकला, एक दिवस गॅप. तसं जर असेल तरी पण व्ह्यूज येत नाहीत, कारण मी माझ्यावरून सांगते. मदत बंद केलं तर हो, मीही तेच केलं. कारण आपण कसं करतो, काय काम घरातली जास्त असली का कंटिन्यू नाही टाकत. जाऊ दे आज काय उद्या टाकू, आज काय राहू दे उद्या टाकू. पण कंटिन्यू जर व्हिडिओ टाकले ना, कारण समोरच्याला बघणाऱ्याला पण वाटतं हा आताच मी लाईव्ह घेते, तर एक दोनच लाईव्ह आहे. रोज 5:30 टायमिंग असतं तर भरपूर जण लाईव्हला असतात. मग त्यावरून विचार करायचा, जे टायमिंग ठेवलेलं ते टार्गेट करायचंच त्या टायमाला. मी कधी गॅप ठेवला 3-4 दिवसाचा तर कंटिन्यू यूज जास्त येत नाही. कंटिन्यू रोज जरी टाकलं ना, आधी माझे व्हिडिओ आधीचे बघायचे, आताचे माझे पण व्हिडिओला सध्या व्ह्यूज कमी येते. पण कधी कधी आपला व्हिडिओ कसा रँकिंग करतोय त्याच्यावरती पण असतं. पण व्ह्यूज कमी येतात म्हणून जाऊ दे आज नाही बनवत, आपला मूड कसा ऑफ होतो, नाही बनवू वाटत. पण कंटिन्यू बनवत राहायचं. अजून काय? बाबासाहेबांचे व्हिडिओ असतात का? मी आधी जे कंटिन्यू व्हिडिओ बनवत होते त्यामध्ये एक जरी व्हिडिओ बनवला, आता यूज येत नव्हते, पण सकाळपर्यंत जर बघितलं, शांत बसवा, 4000, 2000, 3000, 1000च्या पुढं तर व्हिडिओ जातच होता. पण मध्ये जर मी पण बंद केलं तर त्यामुळे आता थोडे व्ह्यूज कमी येतात. पण ठीक आहे, रोज कंटिन्यू टाकलं तरी वाढतील.
अजून काय? काय अजून काय प्रॉब्लेम आहे का? खरं तर मला आज ह्याविषयी बोलायचं होतं की बाबासाहेबांनी किती समाजासाठी केले आणि आज काय काय लोकांच्या म्हणजे आज आपल्यासाठी काय केलंय, म्हणजे आपले जे जे भीमवाले ते समजून घेतात, पण बाकीच्यांना वाटतं आमच्यासाठी काय केलं, पण त्यांच्यासाठी काय हक्क नाहीत का संविधानमध्ये? बाबासाहेब बोलले की फक्त जय भीमवालीचे बाबासाहेब. ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत. Thank you. आणि जर कधी व्हिडिओला जर म्हणजे भेटत नसतील जर गाणे कोणते, माझ्या चॅनलवर येत जा, कोणते जे पाहिजे ते व्हिडिओला गाणे भेटतील. कारण असं झालंय आता मी सगळे गाणे बनवून बनवून झालेत. आता मी कधी कोणतं गाणं कधी बनवायचं बोलले तर मी तिथे टच केलं की माझे सगळे व्हिडिओ येतात, 2-3 तरी येतातच. कारण मध्ये जरा मी पण गॅप घेतला होता ना, त्यामुळे जरा व्ह्यूज येत येत नाहीत. लाईव्ह कधी घेत जा. हो ताई, नवीन व्हिडिओ आहेत. हो, भरपूर आहेत. मग आज कुणा कुणाला माहिती आहे बाबासाहेबांविषयी आज काही घडलं होतं आजच्या दिवशी? वसंत जाधव हा जोडल्यानंतर कमेंट डिलीट मारली का? अजून काय काय प्रॉब्लेम आहे का? कारण आज जरी मी जास्त वेळ नाही जरी बोलली तर उद्या मी 5:30 किंवा 6 वाजता नक्की लाईव्ह घेईल. कारण आज टायमिंगचं फार हे झालंय, जे 5:30 असतं ते ठीक आहे.
ताई, फक्त एकदा शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा तिथं, मी नक्की बघेल. आणि दुसऱ्याचे व्हिडिओ कधी अपलोड करायचे नाहीत आपल्या चॅनेलवर. चला तर अजून काय? चालेल ताई, thank you बोलल्याबद्दल लाईव्हला. आणि अजून काय प्रॉब्लेम? हो ताई, कमेंट करते. हा, म्हणजे मला इथं लाईव्हला जर तुम्ही कमेंट केलेली ही दिसणार नाही नंतर, त्यासाठी बोलते. शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, नक्की मी तिथं बोलेन. चालेल तर thank you. Live आता बंद करते, कारण आज कोणीच नाही. 5:30च्या लाईव्हला खूप सारे असतात, त्यामुळे मी आता लाईव्ह बंद करते, कारण स्वयंपाकही बनवलेला नाही आहे मी. 7:30 वाजले. चालेल तर कोणाला काय बोलायचं आहे का? एक मिनटं. चला तर जय भीम. लाईव्ह मी बंद करते आता इथं. होत आहे. Thank you.